नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. पार्थ पवारांना क्लीनचिट. पुण्यातील एका जमीन गैरव्यवहार प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांना क्लीन चिट मिळाल्याची चर्चा सुरू झाली आहे. या प्रकरणात 3 व्यक्तींवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत, ज्यात शीतल तेजवाणी, दिग्विजय पाटील आणि निलंबित उपनिबंधक रवींद्र तारू यांचा समावेश आहे. या तिघांवर मुद्रांक शुल्कात फसवणूक केल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित अमेडिया कंपनीत पार्थ पवार यांचे 99% शेअर्स आहेत, तर दिग्विजय पाटील यांचा केवळ 1% वाटा आहे. कंपनीनं 6 कोटी रुपयांचं मुद्रांक शुल्क भरले नसल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. कंपनीत मोठा वाटा असूनही पार्थ पवारांवर अद्याप गुन्हा दाखल झालेला नाही, यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. पोलिसांच्या मते पार्थ पवारांची चौकशी केल्यानंतर अनेक गोष्टी स्पष्ट होतील. एका राजकीय नेत्यानं अजित पवारांनी उपमुख्यमंत्री पदावरून बाजूला होऊन निष्पक्ष चौकशीला वाव देण्याची नैतिक मागणी केली आहे.